मनसे नेता संदीप राणे यांच्या वाढदिवसानिमित्त एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे काँग्रेस नेते मुजफ्फर हुसेन, भाजपा आमदार नरेंद्र मेहता, मनसे नेते अविनाश जाधव, ठाणे जिल्हा व मीरा भाईंदरचे सर्वच समाजातील नेते व नागरिक उपस्थित होते.
हा तर माझा लहानपणाचा मित्र आहे, लहानपणाचा मित्र आहे. मी मागील पाच सहा महिन्यापासून खूप क्रिटिकल, मला ट्रिपल जॉन्डिस झाला होता आणि ही माझी पहिली सार्वजनिक जीवनातली सभा आहे या सात महिन्यानंतर. पण याच्या प्रेमापोटी यांनी मला सांगितलं काही झालं तर भाई तुम्हाला यायला लागेल, आणि म्हणून आमदार साहेब मी पाच सात महिने शहरात दिसत नाही. तुम्ही असं समजू नका का आम्ही हारून थकून घरी बसलो. आम्ही ते गमतीचा विषय, माझे सगळे महाराष्ट्रातले छत्रपती मित्र जे मराठे आहेत ते मला नेहमी म्हणतात आम्ही छत्रपती मराठे मुझफ्फर हुसेन, तू आमचा आलमगीर, औरंगजेब नाही हा, काय आलमगीर नाही, मी छत्रपतीला मानणारा आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय महाराष्ट्र.
मुझफ्फर हुसेन साहेबांना मी आज पहिल्यांदा भेटलो, पण मी तुमचा फॅन झालो, कारण ज्या राज्यात राहतो त्या राज्याबद्दल, तिथल्या भाषेबद्दल आदर असलाच पाहिजे. तुम्ही ज्या राज्यात जाता, ज्या राज्यात पैसे कमवता, श्रीमंत होता, आणि ज्यावेळेला त्या राज्याची वेळ येते, त्या राज्यातल्या भाषेची वेळ येते, त्यावेळेला तुम्ही डोळे दाखवता, हे योग्य नाही. त्यामुळे हा माणूस इथं वाढला, मोठा झाला आणि आज त्याचं अख्खं भाषण हे मराठी भाषा आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा जय जयकार याच्या भोवती होता. त्यामुळे खरंच मला तुम्हाला ऐकून बरं वाटलं. अशी लोक हवेत राजकारणामध्ये, स्वार्थी लोक आपल्याला राजकारणात नको आहे. म्हणजे मतं पाहिजे त्यावेळेला मराठी माणूस पाहिजे आणि सत्तेत आला की मराठी माणूस नको. अशा लोकांना आपल्याला आपली जागा दाखवून द्यायची आहे. मी तुम्ही एक चांगला उल्लेख केला नरेंद्र मोदी साहेबांचा. आम्हाला खूप प्रेम असलेला माणूस आहे नरेंद्र मोदी साहेब. नरेंद्र मोदी साहेबांनी ज्यावेळेला उज्ज्वल निकम साहेबांना फोन केला आणि तेव्हा बोलले मी मराठीत बोलू की हिंदीमध्ये बोलू, आणि त्याच्यानंतर त्यांचं पूर्ण भाषण जे काय संवाद होता तो मराठीत होता. एवढ्या मोठ्या माणसाला वाटतं की मी इथे महाराष्ट्रात कॉल केलेला आहे आणि तो माणूस मराठी आहे, त्यांची मराठीत बोललं पाहिजे. तुम्ही इथे व्यवसाय करताय आणि तुम्हाला लाज वाटते मराठी बोलायची. संदीप, तुला मनापासून शुभेच्छा, असाच मोठा हो, आम्ही सगळेजण तुझ्यासोबत आहोत. धन्यवाद.